स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून संजय जगताप यांची नियुक्ती झाल्याबद्दल इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
ग्रामीण पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी संजय जगताप यांची नियुक्ती करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी संजय जगताप यांची नियुक्ती करण्यात आली. मंगळवारी त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अनेकांनी त्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वतीनं चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी पुष्पगुच्छ देऊन संजय जगताप यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी दिनेश शिंदे, पत्रकार रवी मस्के यांच्यासह ग्रामीण पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी वर्गाची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक संजय जगताप हे आर्थिक गुन्हे शाखेचं काम पाहत होते. यापूर्वी त्यांनी सोलापूर शहर पोलीस दलात सदर बाजार, फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आपलं कर्तव्य चोखपणे बजावलं असून आता ग्रामीण पोलीस दलात त्यांच्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी देण्यात आली आहे.